लोणा गवत आहे ना, खारट राहते, ढोरं गिरं खूपच खाते.
लोणा गवत आहे. हम्म मस्त लागते भावांनो आहे हे गवत ना मग तोडलं आता असं असं.
माती किती असेल ना त्याच्यात.
नमस्कार भावा बहिणीनो, कसं काय चाललं आपलं? लय दिवसापासून आपला ब्लॉग आलाच नव्हता, कारण तर वेगवेगळे प्रॉब्लेम चालू होते, त्यामुळे आमचं शेतामध्ये काम धाम करणं चालू आहे. आता मी सुद्धा शेतामध्ये काम करतो. हे बघा, ह्या गचाटा असा उपळत आहे, हा सुमित सुद्धा गचाटा उपळत आहे, पाहून घ्या तुम्ही. हे बघा, हे ढेगे लागायला लागले आणि हे बघा इकडे पाहून घ्या, बघा दिसते तुम्हाला, असे ढेगे लागले आमचे गचाटा. भक्कम झाला गचाटा आमच्या रानामध्ये. तर कोणतं कोणतं करा का करा, भक्कम काम आहे आता आमच्या संग. पराठेवर आता रोगराई आहे, मस्त पात्या गळत आहे, फुलं गळत आहे, बोंड गळत आहे, प्रत्येक झाडाफूट भक्कम गळती होणे आता. हे बघा दिसतंय गळती, कुठं कुठं भक्कमच गळती आहे. तर लई गळलं, वाहून गेलं. आता येता हो ना, हे का येता सुद्धा हो रे गचटा. आता लई कामं करायचे आहे, कोणतं कोणतं करायचं मग आता. उद्या आता फवारणी करायची आहे पुन्हा. त्या दिवशीच केली फवारणी, पण रोग काही गेलाच नाही. हे बघा रोग आहे अजूनही, हे बघा रोग आहे पराठीच्या बुडाशी. मावा आता तुम्हाला सूक्ष्म मावा तुडतुडे तुम्हाला दिसते का नाही का तुम्हाला? बारीक हे बघा बारीक बारीक किटन तुम्हाला दिसते पा, मावा तुडतुडे भरपूर आहे आता. अनेक कामं धामं आहे, सांगू नाही भक्कम कामं धामं. आता तुम्हाला का दाखवू आता कपाशी. आता तुमचं काही कपाशीचा हा ब्लॉग नाही आहे आपला, तर फक्त आमच्या जीवनाचा ब्लॉग आहे. आता जे होईल ते आता करतो आता दिवसभर आता. आणि आता पुन्हा पाणी येते काय का होते, रोजचंच पाणी येते. पाण्यामुळे बोंड गळते, फुलं गळते, पात्या गळते. बोंडअळी सुद्धा यावर्षी आली पुन्हा आत्ता. बोंडअळी पुन्हा का का करते नुकसान काही माहीत नाही आता आम्हाला. पाहू आता जे जमन ते आता करतो. आता लई आता कामं धामा आहे आता न.
हो लगेच आहे आता, एवढं उपडाच आहे,
कंडिशन आता लई खराब आहे शेतकऱ्याची भावांना, आमचीच नाही आता.
लई सारे काम आहे आता रानात.
मग काही काही पराठे ते बरं आहे, काही काही पराठे ना गडते आता. आता हे आता हे पाणी पडलं का हे फुल बुरशीत हे आता काही हे चिपकलं का गडते, नाही चिपकलं नाही गळत.
चिपकते ना.
आता काही काही हात लावलं गळून जाते, कारण तर ते खराब होणे काही काही. आता चार दोन चार दोन बोंड पकडत आहे, आता किती पकडते का माहीत नाही. आता बोंड लई पात्या फुलं आले ते, पण आता जास्त काही बोंड पकडले नाही. कोणी कोण्या झाड आहे, ज्या झाडाला थोडंसं बरं आहे, लहानचं झाड आहे तर मोठ्या मोठ्या झाडाला लई गळती चालू आहे आता. तुम्हाला दाखवतो बा, लई गळू नाही कुठं कुठं. सवलले का का बा तुम्ही तुम्ही हे घेतले पात्या सावरले का गळलेल्या? हे बघा अशी अशी लई गळत आहे, परवाच लई गळ आले, वाहून गेल्या पाण्यानं गळू गळू. हे बघा हे बघा अशा अशा गळणं चालू आहे आता. लई गळत आहे का आता, मग आता गळलं नाही पाहिजे आता.
कवरी माणूस फवारा सांगा आता तुम्ही, कुठं कुठं माणूस पुरून आता किती मोठा खर्च लागून गेला. हे हे बघा हातामध्ये आले पाय, हात लावल्याबरोबर हातामध्ये येते कधी कधी. आता हे नुसतं बोट लागलं का गळून जाते, कारण तर ते खराब होऊन जाते. आता हे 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 गळू शकते. आता हे हे आली पिवळी, हे बघा, हे हा बघा लागली, आली हातात, होऊन घ्या. हे पिवळी आली आली का गळाची समजत, असं खराब होऊन जाते, गळते. आता अशी आता कंडिशन आहे आता शेतकऱ्याची. लोक म्हणते निगेटिव्ह व्हिडिओ टाकते म्हणते. आता कसं आहे भावांनो, शेतकऱ्याच्या जीवन नुसतं निगेटिव्हिटी भरून जाते प्रत्येकाच्या शेत, आमचंच नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या जीवनामध्ये निगेटिव्हिटी भरून जाते. तर आमचा ब्लॉग, आम्ही शेतकरी लोक आहो आणि आम्ही ब्लॉग काढतो, मग आम्ही का सांगायचं आम्हाला यावर्षी शंभर क्विंटल कापूस झाला असं सांगू का सांगा तुम्ही? जर आम्ही शे आमची शेती बुडाकडे गेली असेल पावसामुळे कोण्या वातावरणामुळे, तर आम्ही असं सांगायचं का आम्हाला शंभर क्विंटल कापूस पिकला आम्ही सुखी आहो यावर्षी, असं सांगायचं का? कसं खोटं कसं बोलायचं आपण, तसं कसं जमन? मग जे आहे ते सांगायच लागते आम्हाला, कारण तर शेत शेतकऱ्याचे जीवन निगेटिव्ह नुसते भरून जाते. असं आहे. म्हणजे नाना तऱ्हेच्या समस्यानं आणि संकटानं शेतकऱ्याचे जीवन भरून भरून जाते. मग जे आहे ते दाखवायच लागते रिअल. मग भलतंच कसं आपण सांगायचं, अशी आता भानगड येते आता. मग आता सांगा बरं तुम्ही आता. आता हा एवढा आता गतडा होत गेला, मग कोणत्या बाया येत नाही, हा
आता झाला आता आता ह्या उकरा लागेल चांगलं मजबूत.
कोणत्या बाया येत नाही गरिबाच्या कामाले. मग मागं मी व्हिडिओ काढला होता, गरिबाला कोणी साथ देत नाही म्हणलं होतं, गरिबाला कोणी साथ देत नाही. हां, तुम्ही फक्त तुम्ही परगातले लोक आहे, आमचा ब्लॉग पाहते, तुम्ही साथ देता तुमचे. हे बघा आलं हातामध्ये, असं खराब होते बघा. याला बुरशी चालली बघा, बुरशी, हा पाहून घ्या, याला चालली बुरशी, बुरशी चालली का गळून जाते. हां, खेड्यापाड्यामध्ये गौर गरिबाले कोणी साथ देत नाही, अशी कंडिशन आहे आता. आता मग तरसलो होतो जीवनामध्ये, त्यामुळे थोडंसं भावना विवश होऊन ती गोष्ट काढली, गरिबाले कोणी साथ देत नाही, ते माझे थोडी चुकी होऊन गेली. भलाही साथ देत नाही पण ते प्रत्येकाला वाटलं का आम्हाला म्हणताय, तुम्हाला सुद्धा वाटू शकलं कदाचित आम्हाला म्हणताय, मी म्हणजे साथ देत आहे नक्की शंभर टक्के साथ देता तुम्ही. फरक एवढा आहे, आता तो व्हिडिओ मी निगेटिव्हिटी असलेला व्हिडिओ काढला, तो चाल तो चालला व्हिडिओ, आणि जे काही काही व्हिडिओ व्हिडिओ मी चांगले त्या टाकतो चालत नाही अजिबात, तोच व्हिडिओ चालला फक्त. मी यूट्यूबमध्ये बरबाद झालो या टायटलचाच व्हिडिओ चालला फक्त, तोच झाला व्हायरल. म्हणजे एकंदर काय आहे, जे चांगले व्हिडिओ आहे ते चालत नाही आणि जे चांगले नाही आहे, बेकामी आहे, ते व्हिडिओ चालते. आता हे तुम्हाला सुद्धा समजलं असेलच, तुम्ही जाऊन पाहा तुम्ही आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ आपला तीस चाळीस का काहीतरी हजार लोकांना पाहिला, मी आता ते चेक नाही केलं पण पाहिला इथल्यातच. तर आता अशा गोष्टीच आहे ते आता.
मग आणि मग बाकी व्हिडिओमध्ये आपलं हेच दाखवतो आम्ही. आता मी फवारणी केली, अशा तऱ्हेने आमची फवारणी झाली, पुन्हा जेवण झालं वावरातलं, अमकं आम्ही काम केलं तमकं काम केलं, असं तसं आम्ही दाखवतो. हे व्हिडिओ लहान तर कमी चालते. हे बघा हे बघा आता हे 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 बघा आता हे पाती गडते पाहता हाय the हातामध्ये आली पाहून घ्या. आता हे असं शेतकऱ्याचं जीवन राहते. किती फवारा किती पैसा खर्च करा, औषधी काही स्वस्त राहत नाही, दुनियाच्या महाग राहते औषधी. आम्हाला आता पुन्हा खत द्यायचा उद्या परवा. आता कोणतं खत द्यावं का गचाटा उपडावं का का करावं का फवारणी करावं, एका एवढी येऊन आहे फवारणी खत निंदन एका एवढी येऊन आहे, पाय काही सापडत नाही. कोणतं काम करावं अशी आता कंडिशन राहते हे लहान शेतकऱ्याची. मोठ्या शेतकरी कसं तरी झपवते आपलं कलम झपवते, कारण तर त्याची शेती मोठी राहते, तर भले त्याला थोडासा कापूस होई नाही, त्याचा बुळाकडे जाईन तरी त्याचं छोटं कुटुंब असलं असलं तरी तो थोडासा कसं तरी जीवन झपवू शकते. पण छोटे शेतकरी जास्त आत्महत्या काऊन करते आमच्या विदर्भातले, हेच कंडिशन आहे. कारण तर कपाशी एवढी खराब गोष्ट आहे. तुमचा भाजीपाला सोपा आहे, तुमची फळबागा सोपी आहे, पण कपाशी म्हणलं ना हे आपली कपाशीची अशी एक गोष्ट आहे, अशी एक कंडिशन राहते कपाशीची. निसर्ग नाही व्यवस्थित साथ दिला निकालच लागते शेतकऱ्याचा. आता यावर्षी तर भयानक खराब परिस्थिती आहे प्रत्येक शेतकऱ्याची. आणि डुकरं सुद्धा हे बघा, डुकरं सुद्धा मग मला दिसली ह्या खोजं कुठं, हे बघा, ह्या हे बघा दिसले, ह्या खोजं, हे बघा डुकरे सुद्धा खाऊ नये. आता दहा हजारची आता मशीन घ्यायची आहे मला. हां, दहा हजारची मशीन घ्यायची आहे, झटका मशीन. दहा हजारची मशीन घेऊन पुन्हा तिथे पुन्हा तार पुन्हा दोन चार हजारचा पुन्हा तार घाला, ते तो तार घेऊन वावराला लावला तर कशी आपली बचा होते आपल्या शेतीचा. आता जवळ आता सध्या आपल्याकडे पैसे नाही, तर मग आता ते मशीन आपण घ्यायची कुठून? मोठे शेतकरी घेते आता कसं तरी ॲडजस्ट करते, घेते मशीन लावते, आपली कशी शेती वाचवते. आता आमच्या भावाची कंडिशन माझी कंडिशन एकच आहे. भाऊ म्हणे तू अर्धे पैसे दे म्हणे, मी अर्धे पैसे देतो म्हणे, आपण ते मशीन घेऊन घेऊ म्हणे. परवा आम्ही हो म्हणलं होतं, नंतर फवारणी केली, खतमुत आणलं, झाले झाले पैसे खतम. आता दोघंही आम्हाला वाटायला लागलं, आता पैसा आणायचा कुठला आणि फवारणी करायची कशी, हा दोघाले प्रश्न पडू नये. आता तो भाऊ तिकडे न धुवून फवारत आहे, त्याच्या पडली होण्या खराब फवारत आहे तो तिकडे, त्याच्या बाया दहा हजार लागते का जास्त लागते का निंदले तिकडे, हे बा तिकडे आहे भाऊ, तिकडे त्याच्या बाया घालून आहे, तिकडे त्याच्या बाया चालू आहे, तर तो त्याच्या निंदणं चालू आहे.
त्यांना तणनाशक लई फवारलं पण त्याची पराठी काही तेवढी खास जल जमलीच नाही. तणनाशकात कंपन्या तर कंपन्या एवढ्या लुबाडले लुबाडते आमच्या शेतकऱ्याला काय भयानकच लुबाडते. कंपन्या गब्बर बनते, एक तण मरत नाही. आता आमचे पा तणनाशक फवारलं तरी हाय, तुम्हाला मागत दाखवलं. आता मी तणनाशक फवारलं होतं, काय दिसतं तुम्हाला काय फायदा सांगा तू गोष्ट. मग शेवटी ठरवून टाकलं काही फायदा नाही म्हणलं, पैसा फुकट जाते म्हणलं तणनाशक फवारून. तर शेवटी मग आता हे उपळून आता काढतो आम्ही. आता हे आता चालू आहे. आता हे बघा सुमित्रा आता उपडत आहे. आता चला तिकडे आता मस्तपैकी उपळून टाकलं आम्ही. म्हणजे कंपन्या लुबाडते शेतकऱ्याला, हा सर्वच लुबाडते, शासनही लुबाडते, निसर्गही लुबाडते, कंपन्या लुबाडते, नावनाच लुबाडते आणि दुनियाचं माग औषध राहते, रासायनिक खते माग राहते. आणि पुन्हा हे आपलं शेतीसाठी जे आपण औषधी फवारतो, कळ्याला फवारावं लागते, किटकुरं फवारावं लागते, वेगवेगळं फवारावं लागते. खराब कंठ येऊन आता भावाची तुम्हाला मी सांगितलं शकता. होय का म्हणते किती लाख किती लागेल तरी लाख हजार हजार किती लागेल ते हजार निघाली. हा हो हे नाही ते इथलं भाऊ का म्हणताय थोडंसंच नेमतो म्हणताय, तरी भावाले आठ दहा हजार लागतेच तरी कमीत कमी. अशी आता भा भांगडे आता सांगा आता शेतकऱ्याचं जीवन कसं राहते मग. हे खराब गोष्ट. आता ते तर बैल पाहून नाही, आता ते बैल पुन्हा जागा पलटवायची आहे. भाऊ का म्हणे जागा पलटव म्हणे, हां जागा पलटव म्हणे. आता मी का म्हणलं भावाले आता हे निधन करू का जगा पलटू म्हणलं का वावरात काय रे जाऊ म्हणलं काय रे म्हणजे मला औषध आला मला मन फर फिरलं मग बोंडअळी आल्यामुळे मला वाटायला लागलं का औषध आणावं बा. शेवटी मी ठरवून टाकलं जाऊ दे म्हणलं औषध आणत नाही म्हणलं, थोडंसं आपण हे उपळूनच टाकू म्हणलं संध्याकाळपर्यंत म्हणलं. मी सकाळीसुद्धा तो आम्ही केलता विचार, आता उपळूनच टाकू म्हणलं. आता जे झालं ते आता करून टाकू म्हणलं आपलं म्हणलं, कारण तर आपलं जीवन कसं आहे वेळेला महत्त्व राहते. आता जाऊ आता पाहू आता उद्या परवा पाहू. हे घेऊन थोडीशी पराठी बरी वाटतं हे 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 हेवाली तर काही काय पराठी तेवढं काहीच नाही. आता हे घेऊन पराठी काय सांगा आता हे परवा निधन झालं हे, त्यामुळे आता यातली पराठी थोडीशी बरी वाटते. नाही तर ह्या गचडा वाढला ना, गचड्यामुळेच रोग येते जास्त. रोग काहीच कामाचा नाही असं आहे ते. रोग असला गचाडा वाढला का मग हे पराठी आपली खराब होते. मग तण तण नाही पाहिजे आता, पण का करायचं आता हे की तण एवढं खतरनाक आहे, याला टारप का काय ते म्हणते याले, बाकी भागात का म्हणते मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर सांगा का म्हणते. तर हे लागत माहीत आहे कुत्रे म्हणते, हे माहीत नाही. हे की एवढं खतरनाक आहे, हे ज्या भागात असलं ना त्या भागात जेवारी तर कशीच होऊ देत नाही. पराठी साधारण होईन कसं तरी का
आपल्या भागात घायवण
का म्हणते याला घाय घायवन ना
घायवण माती राहते.
नाही. लहानपणी मी मी शब्द ऐकले याला टारप काय ते म्हणते, काय काय ते कोणते कोण दोन तीन लोक सांग याला टारप मध्ये काय ते म्हणते म्हणजे. तर तुमच्या तुमच्या धाडीमधून धाडीत म्हणत असाल घाईवन, मी घाईवन शब्द मी ऐकलंच नाही आमच्या भागात. तू सांगताय बा घावन <laughs> घाईवन
आमच्या झाडीत म्हणते.
याला आमच्या भागात टारप म्हणते, टारप असं आहे. याला आमच्या भागात कुत्रे म्हणते. याले नाव आगाळ आहे, लई नाव आहे याले, पण कुत्रे म्हणते. याले म्हणते गोपी. याले काही काही लोक याले काय म्हणते उंदीर कानी मंडूक पण याला याला नाव आहे. पण याले आमच्या गावात का म्हणते गोपीन म्हणते. तुमच्या गावाकडे का म्हणते याले? याले गोपीन म्हणते का? तुम्ही काय गावाला याले गोपीन म्हणते म्हणते. तर वेगवेगळे आता राहते गवत, आता वेगवेगळे गवत खातो आता भावानं गवत, कारण तर हे गवत खाणं मस्त तब्येतीला चांगलं आहे. मी पहिलं भाई गवत खाव लहानपणी तर मस्त तब्येत चांगली आहे आपली. हे बघा याचा रस प्याचा रस चांगली आहे तब्येतीले.
लोणा गवत आहे ना, खारट राहते.
लोणा गवत आहे. हम्म
ढोरं गिरं खूपच खाते.
मस्त लागते भावांनो आहे हे गवत ना मग तोडलं आता असं असं भावांनो आता गवत खाता खाता बस खाल्लं आता बाकी फेकून द्यायचा आणि आपलं हे रस गिळाचा तुम्ही आपली ठाय आहे तब्येत असं आहे, ताकद शक्ती भरपूर असं.
ताकदी किती असेल ना त्याच्यात.
आता मस्त आमची पराठ्या लई खराब झाली झाली खराब पण सध्या बरी आहे. थोडंसं फेकून द्यायचं थोडंसं असं आहे. मस्त आहे आमची पराठी. लई कामं धामं आहे आता. हे आता आपले आपले कामं धामं करतो आता. कशी वाटते आमची पराठी सांगा. एवढी आहे आपली पराठी. काही काही असं तुम्हाला दाखवतो पा आपली पराठी केवढी आता. बा आपल्या खान बरा काही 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 आपल्या छाती बरं आहे, काही पोट बरं आहे. हे बघा काही पोट बरं आहे पण घ्या. अशी आता आहे आपली पराठी. आता दहा पंधरा दिवसाखाली आपली पराठी मोठी होते. आपल्या वर इथले या लेवलला येते चार दिवसाला दहा पंधरा दिवसाकडे काही काही येते पराठे आहे आता चार दिवसानं, पण बाकीच्या पराठ्या लई आता थोड्याच ठिकाणी आहे. त्या तिकडल्या आल्या असेल का तिकडल्या तिकडल्या पराठ्या थोड्या जास्त उंच आहे हो का त्या झाडामुळं.
हो, हो, ते तर लोटाची जागा आहे.
येतं लोटेची जागा आहे तर जास्त उंच नाही येतं असं आहे. आता भावांनो कसं आहे तुम्हाला सांगतो बा हे. आता हे ग भाजी प्रत्येकाने खाल्ली पाहिजे भावांनो. हे हे बघा, हे बघा हे भाजी आता इथं खाली माती दिकून आहे नाही ना खा खाल्ली असती. आता पाणी तिकडेच आहे. आता मी खासाठी तोडतो म्हटलं, पण आता पाणी पडू पडू आता माती दिकून आहे. पण माती कसं खायची आपण माती, हे बघा माती दिकून आहे खाल्ली तरी कशी खायची नाही तर हे हे आपण शिनी साफ खाऊ शकतो, पोटभर खाऊ शकता. मस्त तब्येत ठाव येते आपली. मलेरिया होत नाही, हिवताप होत नाही, आळा त्या ताप होत नाही. म्हणजे ते आपला एक पाळीचा ताप असते बा, पाळीचा तो सुद्धा ताप होत नाही.
जीर्ण तापसुद्धा यानं गायब होते. एवढी पॉवरफुल ही भाजी आहे, खाल्ली पाहिजे प्रत्येकाने. याने मेंदू चांगला सक्षम होते, मेंदू चांगला याने सशक्त बनते, चांगला चालते याने आपला मेंदू. एवढी पॉवरफुल ही भाजी आहे, प्रत्येकाने भाजी खाल्ली पाहिजे. अशी आता अनेक गोष्टी आता भावांनो. आता कुत्रंसुद्धा लई पॉवरफुल आहे. आपल्या शरीरातलं काही अंतर्गत भागामध्ये इन्फेक्शन झालं असेल, काही विष साचलं असेल आपल्या शरीरामध्ये, कुत्रा चावला असेल, मांजर चावलं असेल, लांडगा चावला असेल, तर हे भाजी आपण खाल्ली ना तर विष आपल्या शरीरातलं पूर्ण निघून जाते. एवढं पॉवरफुल आहे. आता भावांना आम्ही यावर्षी काही तूर लावलीच नाही. हे बघा कुठे कुठे तूर वापली, मस्त तूर आहे. हे बघा कमी हवं पावस मित्र हो का, हे एकच दांडी आहे काही तूर आहे आपली. हा मग ते त्या काट हां त्या काट्या आम्ही तूर लावल्या सुमित्र, त्या काट्याने त्या काही फायदा नाही, फायदाच नाही.
हे एखादा काटा कापला.
ज्यावेळेस आम्हाला तुरी होते का नाही का बाबा खाले कामाती होणार आहे तिथं हो का, होईल का नाही?
नाही का हो ना.
हो, झाले तर बरं होते का, पण का होते का आता
का उकळे दोन
दरवर्षी आता प काय तुरी कशा ह्याच्यात.
तीस लावली आहे.
चला आता भावांनो, आता आटपतो आता हे आपलं हे आपलं हे आता कामं धामं आटपतो. व्हिडिओ येतोच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला तुम्ही चॅनलचे तुम्ही व्हिडिओ पाहत जावा तुम्ही भावांनो, जास्तीत जास्त लाईक करा. आणि
असेच आमच्या व्हिडिओ पाहत जावा बहिणीनो.
धन्यवाद जी सर्वांना, धन्यवाद, नमस्कार सर्वांना.